गेल्या काही दिवसांपासून फक्त पुण्यातच नाही तर संपूर्ण राज्यभर चर्चेचा विषय ठरलेला मुद्दा होता मुंढवा कोरेगाव जमीन गैरव्यवहार प्रकरण, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचं नाव जोडलं गेलं आणि पार्थ पवारांचं नाव जोडलं गेल्यानंतर अर्थातच या सगळ्या प्रकरणी होत असलेल्या आरोप प्रत्यारोपांमध्ये केंद्रस्थानी होते ते उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार. हे सगळं प्रकरण विरोधकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी लावून धरलं. या सगळ्यात पुढे जमीन व्यवहारात मुख्य सूत्रधार असलेल्या शीतल तेजवानीला अटक सुद्धा झाली. पण हे सगळं झाल्यानंतर विरोधकांचा या प्रकरणासंबंधी एकूणच असलेला सूर हा कमी झाल्याचं पाहायला मिळालं. विशेषतः बोलायचं तर सध्या राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे नागपूरमध्ये सुरू आहे. आठ डिसेंबर पासून नागपूरमध्ये सुरू असलेल्या या हिवाळी अधिवेशनात पार्थ पवार यांच्या प्रकरणी विरोधकांकडून कोणत्याही प्रकारचा मुद्दा हा उपस्थित करण्यात आला नाहीये किंवा या संबंधीचा कोणताही उल्लेख विधिमंडळाच्या कामकाज पत्रिकेमध्ये सुद्धा असल्याचं दिसत नाहीये. त्यामुळे हा मुद्दा थेट अजित पवारांशी जोडला गेला असल्यानं विरोधक या मुद्द्यावर बोलायला घाबरतायत का? त्यामागे कोणकोणती कारणं असू शकतात? आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यात अंजली दमानिया सतत ज्या मुद्द्यांवरून संबंधितांना घेरतायत किंवा आरोप करतायत त्याच अंजली दमानियांवर Rohit Pawar यांनी आरोप करणं यातून नेमकं विरोधकांची भूमिका काय समजायची? एकूणच पवार कुटुंबीय हे सोयीस्कररित्या राजकारण करू पाहताय का? सगळं काही समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंट मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. खरं तर मुंढव्यामधलं हे पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरण सगळ्यात आधी जर कोणी बाहेर काढलं असेल तर ते होते माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार. आणि आता विजय कुंभार यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली आहे, त्यात त्यांनी म्हटलंय की पुण्यातील मुंढवा आणि इतर जमिनींच्या गैरव्यवहारावर विरोधी पक्ष विधानसभेत मोठा गदारोळ करेल असं वाटलं होतं, पण तसं काहीच घडलं नाही आणि प्रामाणिकपणे सांगायचं तर पुढेही घडणार नाही असंच दिसतंय. आता कुंभार यांनी स्वतःच यामागची काही कारणं सुद्धा दिली आहेत, ती म्हणजे हे प्रकरण किंवा यावर प्रश्न उपस्थित करणं हे फक्त पुणे किंवा मुंढव्यापुरतं मर्यादित नाहीये, तर पुण्यातील घोटाळ्यानंतर साताऱ्याच्या महाबळेश्वरमधील सहाशे वीस एकर जमीन हडप प्रकरण, त्यानंतर मुंबईतील नरिमन पॉइंट, बीकेसी अडाणीला दिलेल्या जमिनी, शिवाय अनेक नेत्यांनी शैक्षणिक आणि इतर संस्थांच्या नावाखाली हडपलेल्या जमिनी, ही सगळी प्रकरणं बाहेर आली तर सगळेच उघडे पडतील. म्हणूनच मोठा गदारोळ नाही, मोठमोठ्या घोषणा नाहीत, फक्त थोडीशी किरकोळ चर्चा, हलके फुलके राजकीय आरोप प्रत्यारोप आणि शेवटी सुरक्षित असा पर्याय म्हणजे श्वेतपत्रिका किंवा चौकशीची मागणी करा. तेवढं केलं की लढत आहोत असं दाखवता येतं आणि खऱ्या मुद्द्यांच्या खोलातही जावं लागत नाही असं कुंभार म्हणालेत. पण या व्यतिरिक्त आणखी कोणत्या कारणांमुळे विरोधक हे पार्थ पवार जमीन गैरव्यवहार प्रकरणात बोलत नसावेत तर त्याचं कारण सांगता येतं, ते म्हणजे अजित पवार यांचा असलेला संबंध.
कारण पार्थ पवारांवर आरोप करायचा म्हटलं तर parth pawar हे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांचे पुत्र आहेत. त्यामुळे हा मुद्दा उपस्थित करत असताना कितीही नाही म्हटलं तरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे विरोधकांकडून अजित पवार यांना या सगळ्या आरोपांमध्ये केंद्रस्थानी ठेवलं जाणार आणि अजित पवारांवर किंवा पार्थ पवारांवर आरोप करण्याची रिस्क कोणताही आमदार सध्या तरी घेईल असं वाटत नाही. याचं कारण अजित पवारांकडे असलेली राज्याच्या तिजोरीची चावी म्हणजेच पवारांकडचं अर्थ खातं. आपण सतत पाहत आलोय की महाविकास आघाडीचे नेते सतत निधी वाटपावरून अजित पवारांवर आरोप करत असतात. त्यात पुन्हा एकदा जर कोणत्या आमदाराने parth pawar जमीन गैरव्यवहार प्रकरणात आवाज उठवला तर त्याला सुद्धा निधी वाटपात सुरू असलेलं जे काही कुरघोडीचं राजकारण आहे त्याला सामोरं जावं लागेल. ही रिस्क लक्षात घेऊन कोणताही आमदार सध्या तरी या सगळ्या मुद्द्यांवर बोट ठेवत नाहीये याची शक्यता नाकारता येत नाही. आता या सगळ्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या मात्र पत्रकार परिषद घेत वारंवार parth pawar जमीन गैरव्यवहार प्रकरणात थेट अजित पवारांवर निशाणा साधताना दिसत आहेत. पण दमानियांकडून अजित पवारांवर आरोप केले जात असताना त्यांनी पुणे मुंढवा जमीन प्रकरणात पुण्याचे माजी उपमहापौर निलेश मगर हे सुद्धा मोठे प्लेयर असून मगर यांनी दोन हजार अठरा मध्ये कुळाची जमीन दाखवून अठरा लोकांच्या कुळाची पॉवर ऑफ अटॉर्नी केली असा आरोप केलाय. आता अंजली दमानियांचा मोर्चा मगर कुटुंबाकडे वळाल्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांनी अंजली दमानियांवरच निशाणा साधलाय. रोहित पवारांनी म्हटलंय की एखाद्या विषयात कोणालाही टार्गेट करत असताना जरा अभ्यासपूर्ण टार्गेट करा. तसंच राजकीय लोकांचा विषय असेल तर त्यावर चर्चा करायला आम्ही सगळेजण तयार आहोत, मात्र एखाद्या परिवाराला त्यात अडकवायचं किंवा चर्चा घडवून आणत असाल तर हे योग्य नाही. त्यासोबतच निलेश मगर यांनी जर त्यांच्या वैयक्तिक जीवनात कोणतीही डील किंवा व्यवहार केला असेल तर तो त्यांचा व्यक्तिगत विषय असू शकतो असं सुद्धा रोहित पवार म्हणाले. मगर परिवाराशी रोहित पवारांचे कौटुंबिक संबंध असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे दररोज सरकारच्या विरोधात आवाज उठवणारे रोहित पवार या सगळ्या विषयात अंजली दमानियांवर निशाणा साधत अजित पवारांची अप्रत्यक्षपणे पाठराखण करू लागलेत असं बोललं जात आहे. या सगळ्या मुद्द्यावरून एक प्रश्न उपस्थित होतोय तो म्हणजे जर विरोधक एकमेकांच्या सोयीनुसार राजकारण करू पाहत असतील किंवा भूमिका मांडत असतील तर या सगळ्या भ्रष्टाचारांच्या प्रकरणातील मुख्य आरोपींवर किंवा संबंधितांवर राज्य सरकार कारवाई तरी करेल का? आणि महत्त्वाचं म्हणजे जर एखादं कुटुंब जे सत्ताधारी पक्षात सुद्धा आहे आणि विरोधकांच्या बाकावर सुद्धा आहे ते जर आतूनच एक होत असेल तर जनतेच्या किंवा सामान्य माणसाच्या मताची किंमत कोण ठेवणार? या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.